तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो पन्नास खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
आता हेच तर मी पण बोललो जे अजितदादा शिंदेंना बोलतायत, असं kunal kamra यानं आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय. कॉमेडियन kunal kamraनं एकनाथ शिंदेंवर तयार केलेलं ठाणे की रिक्षा गाण्यामुळे नवा वाद सुरू आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए, मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए.
ज्या ठिकाणी कुणालनं हे गाणं गायलं त्या सेटची देखील शिवसैनिकांकडून तोडफोड करण्यात आली आहे. तसंच kunal kamra यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली जातीये. मात्र आता Kunal Kamraनं पहिलं स्टेटमेंट दिलंय, मी माफी मागणार नाही, मी लपून बसणार नाही, मी माझ्या मतावर ठाम आहे. जे अजित पवार एकनाथ शिंदेंबाबत म्हणाले होते तेच मी म्हटलंय. एका मनोरंजन स्थळाची भूमिका केवळ एक व्यासपीठ देण्यापुरती मर्यादित असते. ती वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांसाठी उपलब्ध जागा असते. माझ्या विनोदासाठी हॅबिटेट जबाबदार नाही, तसंच त्यांचे माझ्या बोलण्यावर किंवा कृतीवर कोणतेही नियंत्रण नाही. एखाद्या विनोदामुळे एखाद्या स्थळावर हल्ला करणं म्हणजे तुम्हाला दिलेली बटर चिकनची चव आवडली नाही म्हणून टोमॅटोनं भरलेला ट्रक उलथवून टाकण्या इतकंच मूर्खपणाचं आहे. त्या राजकीय नेत्यांसाठी जे मला धडा शिकवायची धमकी देतायत, आपलं स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त शक्तिशाली आणि श्रीमंतांची स्तुती करण्यासाठीच आहे असं मानणाऱ्यांची संख्या आजच्या प्रसार माध्यमांमुळे वाढली असली तरी वास्तव बदलत नाही. एका प्रभावशाली नेत्यावर विनोद केल्यानं माझ्या हक्काचे स्वरूप बदलत नाही. माझ्या माहितीनुसार नेत्यांवर किंवा आपल्या राजकीय व्यवस्थेवर टीका करणं बेकायदेशीर नाही. तरी माझ्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झाली तर मी पोलीस आणि न्यायालयांच्या सहकार्यानं पूर्ण सहकार्य करीन. पण त्याच कायद्याचा योग्य आणि समान वापर त्या लोकांवर केला जाईल का ज्यांना एका विनोदाचा प्रतिसाद तोडफोड करण्यात द्यायचा आहे, ज्यांनी माझा नंबर लीक करण्याचं काम सुरू केलंय किंवा मला वारंवार फोन करत आहेत. तुम्हाला आतापर्यंत समजलं असेलच की सर्व अनोळखी कॉल माझ्या व्हॉइसमेलवर जातात आणि तिथे तुम्हाला तेच गाणं ऐकावं लागेल जे तुम्हाला सहन होत नाही. आणि या नाटकाचे प्रामाणिकपणे वार्तांकन करणाऱ्या माध्यमांसाठी याची आठवण ठेवा की भारताचा पत्रकारितेच्या स्वातंत्र्याच्या यादीत क्रमांक एकशे एकोणसाठ आहे. मी माफी मागणार नाही. मी जे बोललो तेच अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल म्हटलं होतं. कुणीही दहशत करू शकत नाही आणि मी माझ्या पलंगाखाली लपून बसणार नाही, असं kunal kamra यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.